गुरु बाळूमामा माता सत्यवादेवी देवस्थान कमिटी मेतके, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर पासून मेतके पंचेचाळीस किलोमीटर अंतर आहे. कोल्हापूर, कागल, निपाणी, लिंगनूर, गलगली, मेतके. कोल्हापूर पासून आदमापूर पंचेचाळीस किलोमीटरवर आजरा गारगोटी रोड मुधोळ तिटाला ही आदमापूर. बाळूमामांचं अक्कोळगाव कोल्हापूर पासून पन्नास किलोमीटरवर बेळगाव जिल्हा, आता निपाणी तालुक झालेले आहे. निपाणी तालुक, निपाणी पासून बारा किलोमीटर अंतर असणारा हे बाळूमामांचं जन्मगाव अक्कोळगाव आहे. तसंच अक्कोळगावामध्ये बाळूमामा बी जन्माला आला, सत्यवादेवी बी जन्माला आलेले आहे. ही मेंढर महाराष्ट्र राज्य पुण्यभूमी पवित्र सोलापूर जिल्हा तालुका पंढरपूर, पंढरपूर तालुक्यामध्ये जळोली गाव बघा कसा आहे. जळोली गावाला आधी पालखी येऊन गेलेली आहे. आपली बी पालखी परवा परवा आपला माळे मामांच्या भगवान पांडुरंग माळे यांच्या शेतामध्ये येऊन गेलेले आहे.
भगवान
पुढं गेलेली बकरी पालखी परगावाला गेलेली, उमर कानापुरी गेलेली मेंढर जळोली भाविक वापस सेवा करायसाठी पूर्ण भाविक जळोली. जळोली कशा आहे बघा. ही जळोली परवा मी म्हणलोय मी, ही सोन्याची नगरी आहे
टाळी वाजवा.
बर का. जळोली गाव ही सोन्याची नगरी आहे. या सोन्याची नगरीमध्ये श्री बाळूमामा सत्यवा देवी त्यांच्यावर आत्मविश्वास ठेवून तुम्ही माघारी पालखी बोलवून घेतलेले आहे. शेतमालक पूर्ण गावकरी अवतीभोवतीनं येणार भाविक पालखी डबल तुम्ही घेतलंय म्हणून बाळूमामा ट्रस्ट मेतके वतीनं तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आता सर्व आल्यापासून भाविक काय महाप्रसाद द्यायला लागल्यात. परवा बी दिलेले आहे, काल संध्याकाळी, काल सकाळी, आज सकाळी येणारा भाविकासाठी म्हणजे भक्तासाठी अन्नदान करायला लागल्यात. हे अन्नदान करणाऱ्यांचं तळावर काय धान्य आणणारा भाविकांचं, भाकरी चपाती आणणारा भाविकांचं कोकऱ्यासाठी चारा उपलब्ध करायला लागल्यात. काय मकवान आणत्यात, कडवाळ आणत्यात, गिनीगोल आणत्यात. सर्व लोकांचं बाळूमामा ट्रस्ट वतीनं, मेतके ट्रस्ट वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. तसंच उद्या बाळूमामांचा वार रविवार, रविवार निमित्तानं सकाळी नऊला आरती महाप्रसाद, उद्या संध्याकाळी नऊला आरती महाप्रसाद. असं उद्या वार आहे बाळूमामांचा. रविवार निमित्तानं त्याला त्याला आरतीचा लाभ घ्यायचा आहे, महाप्रसादचा लाभ घ्यायचा आहे. बघा, आपण आत्मा आदमापूरला जातो, मेतक्याला वारी करतो. इथं ज्या भाविकाला आड अडचण आहे, प्रॉब्लेम आहे, रिंगण काढायला जाईल त्या भाविकांचं, त्या रिंगणात जर उभा केलं त्यांचा समस्या दूर होत आहे. बघा, फक्त रिंगण नाही, मेंढी माऊलींचं सेवा करणार असणे रिंगण आहे. तुम्हाला कोणा कोणाला मेंढी माऊलींचं सेवा करायचं आहे, गावकरी असून दे, परगावचे असून दे, त्या भक्ताला रिंगणात उभा करायचं. आरतीच्या टायमाला त्यांच्या अंगातला रोग निवारणी, करणी गिरणी भूत लागिंदार पिसाच कसला बी असून दे. काल बघा त्या मुलीनं मुडली मोरणं आणलेले, अगोदर दीड एक महिना सेवा केलंय ती मुडली मोरणं आणली त्या मुलीला रिंगणात बरं झाली. बघा, ही डोळ्यात तुमचं तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही डोळ्यानं पाहिलेले आहे. म्हणताना बाळू मामा ही जगा वेगळा देव आहे. ज्या भक्ताला पावणार आहे तो सांगून पावत नाही. तुम्ही मला पावा म्हणलं तर बी पावणार नाही. आत्मविश्वास, विश्वास अगोदर श्रद्धा, ही श्रद्धा असल, विश्वास असल, तिच्या घरात रानात तिने कुठं उभारलं तिथं साक्षांत कलियुगमध्ये असा एक देव आहे. त्या देवाचं नाव आहे संत बाळूमामा. संत बाळूमामा बर का. हा संत बाळूमामाचा धर्मपत्नी सत्यवा, सत्यवा देवी. या सत्यवा देवीचं किती कौतुक केलं तर बी कमी आहे. सत्यवा देवी असं कैलास मध्ये असणारा एक सत्यवा देवीला कर कर बाळूमामा विनंती केलं, चला आपल्याला कैलास नगर सोडून मानवखंडी मर्त्यलोक मध्ये मेतक्याला जायचं आहे, आपल्याला अक्कोलला उतरायचं आहे. त्या वक्ताला सत्यवा देवीचा अवतार पार्वती देवी अवतार होती. मग बळजबरीनं नको म्हणलं तर बी देव आणलं, आणलं तर त्याला यांचा प्रपंच बी नीट चाललं नाही. म्हणताना मेतक्याला सत्यवा देवीचं समाधी आहे आणि आदमापूरला बाळूमामांचा समाधी आहे. आदमापूर वारी करणारा, मेतके वारी करणारा एक विनंती, मेतके वारीला फर्स्ट जावा, आदमापूरला फर्स्ट जावा असं काय आमचं नाही. तुम्ही जळोली गावामध्ये त्याला हात जोडला तर ते आदमापूरला पोहोचते, तुम्ही लक्षात ठेवा.
तुम्ही आदमापूरला मेतक्याला जायचं गरज नाही, इथं उभा राहून तुम्ही हात जोडलं ते सत्यवा देवीला बाळूमामाला मेतक्याला नमस्कार पोचणार आहे बर का. तुम्ही जळोली ह्या रानात हात जोडा, ह्या रानात जळोली गावात हे नमस्कार त्या इटेवर उभारणारा पंढरपूर पांडुरंगाला पोचणार आहे. कुणाला आपण नमस्कार करतो त्या भगवंताला आम्ही किती पाया पडतो, आपण किती भक्ती करायला लागलो, आमच्या पशी किती श्रद्धा आहे त्या देवाला सांगायचं गरज नाही, त्या देवाला सार कळतंय, सगळं कळतंय त्या पांडुरंगाला. ज्या भावी किती माळ घातलंय, कसं पूजा करतय, किती मेंढर राखत्यात, कसं वागा लागल्यात, त्या भगवंत बाळूमामाला सारं कळतंय. आपण काय बाळूमामाचं आम्ही बघा आता सेवा करतो, आपल्याला चांगलं होऊन द्या म्हणून आम्ही आलेले आहे. मेंढर राखता होता इथं तलाव कोकरी मेंढर, आपल्याला काय तर त्रास आहे, आपल्याला घरचं समस्या आहे, आड अडचण आहे, ही बावीक आड अडचण असलेली बाविकाची येऊन सेवा करतोय. ती सेवा मनाने येऊन करणार नाही. त्या दिवशी बाळूमामा सत्यवा देवी तिच्या घरी जाऊन चल माझ्या तळावर तुझं समस्या बघायला आम्ही आहे जर म्हणला, तो मंत्री असून दे संत्री असून दे, तो बावीक मेंढ्या राखायला येणारच. मी दोन हजार चार ला पुणे जिल्हा बारामती तालुक्यामध्ये काटेवाडीला बकरी होती. काटेवाडीला चोपडे भाऊ एक आमदार, त्यांच्या शेतामध्ये दिवाळी पाडवे करायचं ठरवलं आम्ही. त्या वक्ताला शरद पवार साहेबाला त्यांनी विनंती केली, साहेब लई लांबच लई दूरच देव आलेले, ही बाळूमामा कोणाला ठाव नाही, ही बाळूमामा म्हणलं तर काय आहे, ही समस्या कोणाला ठाव नाही, तुम्ही लवकरात लवकर या, तुमच्या हातनं लेंडी पूजन करायचं आहे, तुम्ही कुठं बी असलं तर बी दोन दिवसात याय पाहिजे म्हणून ती चोपडे भाऊ पवार साहेबाला विनंतीनं फोन लावला. त्या पद्धतीनं आली तिने. आमच्या ह्या कळपामध्ये पुजारी होतं सुतार एक सुरेश म्हणून, तिने आता हालसिद्धनाथ बाळूमामा सत्यवादेवी विठ्ठल बिरदेवचं मंदिर बांधलंय कडकलाट गावामध्ये. त्या सुरेश सुतार इथं घंटी दुपारची पूजा करायला होतं. साहेब तळावर आल्या आल्या पेटाला त्या दिवशी तिथली लोक समस्या केली, जरा पुजारी आमच्या साहेबाला बरं नाही, आत मिसाळ ठेवून बाळूमामाला तिने आलेले आहे, तुम्ही भंडार गिंडार लावा, साहेबाला चांगलं होऊन दे, असं काय लोक विनंती केली. मग तिथं एक पटण कडोली गावचं एक माणूस होत, तो म्हणला आपण भंडार लावून उपयोग नाही, आपण नवस करायचा. सव्वा महिना एकवीस दिवस मेंढी माऊली राखतो म्हणून जर सेवा केलं साहेबाला बरं काय होईल ते सगळं, काय बी बरं, काय काय वाटेल ते असून दे, सगळं बरं होणार. म्हणून एक बिरू म्हणून एक पोरग होत, त्या बिरू पुजारीनं सांगितलं. त्याप्रमाणे आपलं काटेवडी राहणारा पवार साहेबांना मेंढी गळ्यात मेंढीच्या गळ्यात ओटी बांधून मी एकवीस दिवस मेंढी माऊलींचं राखण करतो म्हणून माझ्या समोर नवस केलं. शरद पवार संघ मी मेंढर राखलोय बघा एकवीस दिवस, मी स्वतः माझ्या संघ शरद पवारनं मेंढर राखलं त्यांच्या गावातच. सात दिवसाला कॅन्सर बंद झाली. भांडार लावलं, चटणी दिलं कायाला, ती बिरू पुजारी ती सुरेश सुतार साहेब ही घ्या चटणी, आपलं बाळूमामा पाठीमाग चटणी दिलेली आहे, बरं नव्हतं कॅन्सर झालेली गरड डॉक्टरला चटणी चारलेली आहे, तुम्ही भावभक्तीनं चटणी खावा. शरद पवारानं जरा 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 चटणी खाल्लं, सात दिवसामध्ये कॅन्सरच कमी झाली. मग ती सहा पायाचं एका मेंढी होती, त्या सहा पायाचं मेंढीचं कांड मीच राखत होतो, माझ्या कंडाबरोबर असायचं तिने, हा तिथं तिथं सावलीला बसायचं. पवार साहेबांना मेंढरा राखायला आलेली पेपर मध्ये गेली. आरतीला त्या वक्ताला कमी लोक, साहेब आल्या आल्या पेटाला समजलं अखंड बारामती गाव सगळं बकऱ्या, अखंड बारामती क्षेत्र. चला आपला पवार साहेब गेलेले आहे, आम्ही कोण आहे म्हणायचं. एवढा गर्दी व्हायचं, मेंढरा तीन हजार लोक नऊ हजार झाली. महाप्रसाद पुराणा, पाणी पुराणा, टँकर नव्हता त्या वक्ताला, बॅरल भरून ठेवायचं, तीस पस्तीस बॅरल ड्रम भरून ठेवलं तर बी लोक आल्या आल्या पेटाला गागरवर पाणी ओतून घ्यायचं. असं बरंच ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला लांब नाही, अकलूज जवळ आहे, अकलूज जवळ इथंच आहे अकलूज. अकलूजच्या पाठीमाग जैन मंदिर देवस्थान आहे, तिथं माळे वस्तीवर पाटील वस्तीवर इथं आपलं नायकुडे म्हणून होतं. तिने मी इंडिया बसवलं, सात दिवसाचा सप्ताह ठेवून लय मोठ्याने यात्रा केलं. त्या तळावरचा तो पाटील वस्तीवर असणारा तो मालक फोन केलं, आम्ही या ठिकाणी बकरी आणलेली आहे, बाळूमामा म्हणून देव आहे, बाळूमामाचं दर्शन जर घेतलं पाठीमागचं सात पिढीचं कल्याण करणारा भगवंत आलेला आहे.
मोहिते साहेब.
तिने शेतकरी त्या साहेबाला विनंती केली, मोहिते पाटलाला मोहिते पाटलाला मोहिते पाटलाला बाळूमामा ठाऊक नव्हतं.
मोहिते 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 हा. हो हो.
आलं पाटील वस्तीवर, हे खरं घडलेले आहे बरं का.
हा.
साडेतीन एकर मध्ये मंडप होती,
मी होतो की.
ट्रॅक्टर ती एकच होती तेव्हा, हे काय नव्हतं एवढं, हे रथगीत काय नव्हती. साडेतीन एकरात मंडप, मंडपातच ट्रॅक्टर लावलं, बकरी बी मंडपातच, आणि केळीबाग होतं त्यांचं शेतमालकांचं. त्या केळीला कोण तर करणी गिरणी केलेली होती आणि केळीला आतच किड पडायचं फळाला, केळी गडला आतच किड पडायचं, ते पिकत बिन पिकलेली सकट बाजून जायचं. आता अठरा नंबर भागामध्ये तो कारभारी आहे, भीमा कारभारी, अगोदर इकडं कारभारी होतं, त्या वक्ताला मी मेंढर राखत होतो. मग तो भीमा कारभारी वाघर केळीत मारुवा म्हणून केळी बागात वाघर मारली. मग मेंढी मावली, मच्छर चावा लागली, त्या केळीत बसलं नाही, बाहेर सोडलं. तेव्हा बसलं तीर्थ भंडारा घेऊन त्या केळी बागात पूर्ण पाणी शिपटलं. असं करता करता सात दिवसाचा भंडारा केली आणि मावतेव पाटील साहेबांना बकरी राखाय आली, प्रसाद बी मोठ्यानं दिली. त्या मालकांचं दोन हजार चार ला इकडं करूनच तिकडे गेलतो मी.
नाही बाहेर जायचं.
त्या वक्ताला भयंकर पैशाचा केळीचा लाभ झाले त्या मालकाला. आणि आता पाठीमाग दोन वर्षाखाली अकलूजच्या पाठीमाग जैन मंदिर आहे, तिथं आपल्या रानात जागा नाही म्हणून जैन मंदिरच्या पुढल्या बाजूला बरंचसं पडात पडलेली शेत मोकळं होती, तिथं तिने कार्यक्रम केलं, सांगत होत. आम्ही दोन हजार चार ला ही बकरी बसवलं. आमच्या रानातलं करणी लागिंदर भूत पिसाच होऊन गेलेले आहे. तेव्हापासून मेंढी माऊली आमच्या रानात पाय टाकून बसली. आम्ही सात दिवस भंडार सप्ताह घातला. तेव्हापासून सद्गुरू बाळूमामा सत्यवा देवीच्या कृपेनं आम्हाला सात एकर जमीन होत, आता मला पस्तीस एकर जमीन झाला म्हणून ती मालक स्वतः सांगितलंय बघा. ही देव देणार आहे, आपण घेणार आहे. म्हणताना जळोली गावामध्ये त्या मेंढी माऊलींचा पाय लागला. मेंढी माऊलीला चारा द्या, मेंढी माऊलीला पाणी द्या. चारा आणि पाणी दिलं, बाळूमामा हसत गाव सोडणार
मेंढी सांगते देवाला.
बर का. मेंढी माऊली जळोली गावामध्ये आपण गेलतो. मी पुढं चार चार वर्ष बोलत जातो जळोली गावचं. तर मी या जळोली गावाला पालखी आली नव्हती. तर मी दोन हजार बावीस पासून तुमचं गावचं कथा सांगतो मी. मी गाव बी बघितलं नव्हतं का. Shantilal Kolekar युट्यूब चॅनल यांची कवा बी हिने आरतीला यायचं. आता का असं शूटिंग घ्यायला लागलंय, असं घ्यायचं. ह्यांचं आमचं ओळख झाला बरंचसं. दोन तीन आरतीला आल्यानंतर जळोली गाव कुठं आहे आपण विचारत होतं. आता जळोली गाव आम्ही सोन्यानं, आता जळोली गाव डोळ्यानं बघायला लागला की जळोली गाव पंढरपूर तालुक्यामध्ये सोन्याची नगरी झालेली आहे. जय बाळूमामा, आरती करूया.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाचे आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.